<laughs> कोण वय ते नालायक, कोण वांडाय वय, कोण कुत्री वय ते माझ्या नवऱ्याची कान भरते, लफडा आहे, असं आहे तसं म्हणून कूलर लाईन दिली. कायले जायता जाऊ जाऊ मरा ना. आ? अरे बा, शेवटी वरती काय घेऊन जा लागते? कायले काही काही कोणाला काहीच्या काहीच्या काही काही सांगा लागते? माझ्या नवरा काले सुद्धा आहे का वज्र सुद्धा आहे का माया म्हटलं नवरा? आ, काल माझ्या नवऱ्याची कान भरा लागते? उदास तोंडी कोणती वय तसे? आ बोकडी काम नाही राहत का, धंदे नाही राहत का, काय माहित माय, दुसऱ्याचा सत्यानाश करायच्या मागं लागले का काय माहित वांडाय तोंड्या. आ कोणी लाईन दिली मला एवढ्या दिवसापासून दुःख भोगून राहिली, कोणाला माझ्या दुःखाचं माझ्या भावना कळल्या आणि त्याच्यात त्यानं मला स्वतःच्या मनानं कूलर लाईन दिली, त्यात काय बोटं घालायला लागते? काय ले लफडा आहे, असं आहे तसं आहे, आपलं पाहुणा आपलं ठेवायचं झाकून ना लोकांचं पाहायचं वाकून, बेकार सवय आहे, जिंदगीत पचत नाही बरं, हे पचत नाही असं. गेला तो आता तमाशा करायला लय साजरं वाटन ना, लय साजरं वाटन तमाशा करायला गेला तर दारू पेन तिकडे ना काहीच्या काही बोलन, मग लय सुद्धा वाटन ना, कोणाकडून कोणाचं चांगलं पाहिलं नाही होत असं वाटते माय, गयाले फाशी लावून द्या. घरचे दारचे सारे तसेच आहे बापा. का हो तू कोणाला एवढ्या रंगारंगाच्या शिव्या देऊन राहिली व? आ कोणाला देऊन राहिली तू एवढ्या रंगारंगाच्या शिव्या? आम्ही काय करतो असे कामं? चौथा आश्रम लागला, असे वाले कामं नाही करत आम्ही, जिंदगीत कामं नाही केले असे. हा. कोणाला देऊन राहिली म्हणजे जिनं माया नवऱ्याचे कान भरले असेल उलटे तिलटे तिले म्हणून राहिली मी, तिले झोमन तिले लागन काऊन तू वय का त्या पोटात दुखलं? हा मोठी उतूत करू राहिली बोलाले. त्या दिवशी तसा कूलर आणला तर मोठी म्हणे जुना मांगा लागत होता म्हणे, तुझ्या इथं पोटात दुखला वा तू सशीन नाही तर. आ आव ना तर हे पाय ओ बाई, मी घरची भिकारी नाही आहे, लय पैसा आहे माझ्याजवळ, माझ्या पोरग नोकरीवर आहे आणि मला कोणाच्या घरी काही आणल्यानं माझ्या पोटात दुखत नाही हो बाई, मी जयत नाही, जय कुकडी नाही आहे म्हटलं, मोठी तोंडातून कुत्री न मुत्री म्हणून राहिली हो, त्या मायला असंच म्हटलं असतं का हो तू ना वा? आ उदास तोंडे, आमच्या घरीच तर पाहिजे तर खाता खाता सरत नाही, खाता खाता सरले असे तर किती वाटले आम्ही, असे किती खिशात नेले पैसे, तू सांगून राहिली आम्हाला कूलर न लाईन दिलं तर जाऊन राहिली. अरे कोणी देत आहे बा, नवीन मागितल्यापेक्षा जुनच माग, आपलं घर पाहून असंच म्हटलं, त्यात काही वाईट झालं काय? आणि असे फालतूचे कामं नाही करत आम्ही. आणि माईकडे पाहून काय बोलून राहिली हो मग, माईकडे पाहून बोलाले कोण इकडे तिकडे नाही पाहतात का तुले? हो हो तू भिकारी नाही आहे ना, तू घरची श्रीमंत आहे, मी भिकारी नाही हाय ना, मी भिकारी मी मानतो ना, तू या घरची तू अशी श्रीमंत, इथं तो होबास क्या नको दाखवू, होबास क्या दाखवाले. त्या दिवशी त्या पोटात नाही दुखलं तर काय रे दुखलं बा? माई पोरगी तरी बोलली नाही, माई पोरगी बोलली असती तुला जागेच नसती ठेवली, तिथंच गाडली असती जमिनीत बोलण्या बोलण्यानं. तू काय सांगता बा जायत नाही असं नाही, अहो जवळ जवळ भेटते ना तेवढं तेवढं माणसाले हे सुटते मास सुटते. अगे माय कायचं भांडण वय हो बापा. शांताबाई काय सांगू माय तुले, मला लाईन न कूलर मी गेलती का विचाराले पाटलीन बाईले, मी गेलती का विचाराले, तू ना गंगाबाईच गेलती ना, तू आम्हाला लाईन मागून दिली, कूलर दिला, त्याईनं त्याच्याच मतान दिला ना. कोणत्या वांडाय ना होय, कोणती शिनाल बोकडी होय ते बोलायला लावते मला, तोंडा शिव्या आणून राहिली. हा तिनं माझ्या नवऱ्याचे कान भरले, पाटलाचं नीचं लफड चालू आहे म्हणते, यायचं अफेअर चालू आहे म्हणे, अफेअर म्हणून नाही काय यायचं, यायच्या घरी कूलर लाईन दिली म्हणजे कोणती वांडाय होय ते? हा कोणाला सुद्धा नाही दिसत, ज्याच्या पोटात दुखलं ते त्यालाच रुतलं. घे व माय कैच्या कै बापा कुठच्या कुठं.
काय लोक आहे व माय, खरंच ना बाई, लोकायले काही कोणाला चांगलं पचत नाही, कोणाचं लोकाले चांगलं पचत नाही. बरं बरं, कल्ला नको करू तू, कल्ला नको करू आणि जाऊ दे, एवढी वाचवच नको करू, काही कोणाला बोलू नको. हा बरोबर, पापाचा घडा भरला का इच्छा भाकर ह्या हातावर येते ना. इच्छे कर्म जे काही केले ते इथंच भोगून जा लागते वरते, कर्म भोगल्याशिवाय वरते नेत नाही माणूस. तर तू काही एवढं टेन्शन घेऊ नको आणि तोंड काही वाजवू नको आणि स्वतःला त्रास करून काही घेऊ नको. अन काकी तू काय अंगाला लावून घेऊन राहिली व? तू ना असं काही केलंच नाही तर त्या अंगाला काय लावून घेऊन राहिली? ज्यानं असं केलं त्याला सुरुते म्हणूनच ते बोलून राहिली का नाही? तू काय अंगाला लावून घेऊन राहिली करून तिला बडबड ज्याले झोमन तो इथं यांना बोलन. माणसानं डोळे गे बरोबर ठेवाव ना मग. माईकडे काय पाहून म्हणून राहिली ते शिनाल मिनाल करून राहिली बापा, कोणाला म्हणून राहिली ना कोणाला नाही म्हटलं असं मला तर काय माहित, काय माहित बापा. वय नाही पाहत सोय नाही पाहत, कुकडचे कुकडे बोलते. त्या दिवशी त्या पोटात दुखलं होतं, दुखलं होतं त्या पोटात. 10% तरी तुझेच काम असं नाही, मी तोंडावर म्हणतो, मांग फोकणारा फोडत नाही मी. पाय बाई, त्या दिवशी मी म्हटलं गोष्ट वेगळी आहे, दिवस पलटवल्यावर मी ती गोष्ट लक्षातही नाही घेतली. म्हटलं सांगून राहील त्यासाठी भिकारी नाही आहे, अवकात आहे, लायकी आहे माईवाली, बोलायला लावून राहिली. आ घुबट तोंडे बोलून राहिली म्हणून शहाणपणा दाखवून राहिली का हो तू वांडा? अवकात ना लायकी असती ना म्हणून लोक पाहू पाहू झुरली नसती. अहो एक दिवस असा आहे ना माया, मला पाहू पाहू झुरशीन मरशीन, बोलायला लावून राहिली. आ लोकाले म्हणावं तुले काऊन जमून राहिली मग? तुले जमाले तशी तू कुठने लावी आहे ना, इथे तिथं तिथे तिथं लावता भांडणं लाव्या वानाचे भांडणं लावे सांगून राहिली मोठी इथं चुगल्या लावे वानाचे घर फोडतो तू घर फोडे. ओ ते ती माय आलती आणि तुला सांगाले भांडणं लावतो म्हणून मी, ती माय आलती त्या मायजवळ चुगल्या केल्या मी ना मोठी तर तोंड वरते करून बोलून राहिली हो माय, सून नाही बोलत मला एवढी. आ कुत्री घरफोडी म्हणतो वाणाय मले भांडणं लावे म्हणता. अशी लोकले जैत लोकले म्हणत म्हणून तर तुझी दारिद्र्य नष्ट खतम नाही होत म्हणून तर कुत्र्यासारखे बेहाल आहे, अशीच भिकारी राहशील जन्मभर, माझ्या श्राप आहे तुले घे वांडाय कायच्या काही बोलतो कुकडचे कुकडे. आ हाव जाणं लावणं किती पाप लावतो तर कावळ्याच्या सरपानं गाय मेली का व? कावळ्याच्या सरपानं गाय मराले मोठी सांगून राहिली, सरप सरप लावायला चालली तुम्हाला, शराप लावायला चालली तर मोठी शाप लावणार चालली कर्नाटक वानाची वय घरी ती माय कर्नाटकी जो खानदान कर्नाटक व मला काय म्हणून राहिली नकट्या नाकाचे व. हा त्या नवरा म्हणत असं म्हणून नसतं तुला रुतला काय म्हणून नसतं लढून राहिली. एखादी पोरगीनं कानावर नसतं घेतलं असं काही नसतं तर अशीन तू तशी लफडेल, मायच्या घरची तशीच नाही इच्छी तशीच, इथं कोणाला सांगून राहिली? हा गरीब गरीब हाय म्हणून स्वतः लोकांना काय उरावर बसून घेऊन राहिली का वा? बोलायला होतं मला. शांताबाईले सांगून दे, कैच्या काही बोलून राहिली. हा साऱ्या गावाले मी काय म्हणतो, मायाकून चांगले लोक आहे, मायाकून चांगले लोक आहे, मी चांगली आहे म्हणून मायाकून 17 लोक आहे, त्याकून बोलणार कोणी आहे काय? म्हणून सगळेजण माझ्या डोक्यावर बसले आहे, कारण की मी चांगली आहे. तू वाईट आहे म्हणून त्या बरोबरीला कोणी नाही. जास्त बोलशील ना तोंड फोडून वय नाही पायन ना काही नाही पायन. सांगून राहिली तू जय कुकडी आहे, जय कुकडीच राहशील, जय जय जाऊच मरशील. म्हणून असं देव सुख नाही देऊन राहिला, सुख द्याले म्हणून असं दुःख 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 चालू आहे, हातावर आणून पानावर खाणारे सुखी आहे, पाहिले नाही काय आम्ही? हा मोठी सांगून राहिली दुःख दारिद्र्य नष्ट नाही होत. अहो माणसाचे तू एक कर्मच तसे असेल ना पहिल्या जन्मातले, म्हणून नवरा तसाच भेटला. मी तर म्हणतो तुझी दरिद्रता अजून नाही जाव, मोठ्या माणसाला बोलायची परख नाही भामटे, अशीच राहिली पाहिजे तू.
घे, करून घेतलं रश्मी, स्वतःला दुःखी करून घेतलं ना. असं बोलून काही फायदा होणार नाही. तुला माहित आहे ते नवरा दारू पिते. त्या नवऱ्याला दारूच्या नशेमध्ये विचारलं तो सांगते ना, कोण म्हटलं काय म्हटलं, त्याला जाऊन सीधा म्हणायचं. इथं तोंड वाजवल्यापेक्षा ह्या तो उलझनच ना, काऊन अशी शिव्या देतं बा, याला त्याला अशी शिव्या नको देऊ. मग तू अशीच समजशील का हिनं काना भरले आणि तिनं काना भरले. आता ते काकीची गोष्ट वेगळी आहे, ते मला माहिती आहे कुठणी आहे म्हणून, ते ते भांडणं लावी आहे मला माहिती आहे म्हणून तुला बोलू दिलं, नाही तुला बोलू दिलं असतं काय. आता एवढं तोंड फाडू नको, चल त्या नंदीले आणि त्या सासूले फोन लावतो मी, काय आहे तर बोलतो. हा आणि चल बरं तिकडे बस, पाणी गिनी पे चल. रश्मी नको रडू ना माय, किती नाजूक आहे व तू, किती नाजूक आहे. एवढा भार नाही करा लागत माय, नाजूकपणा लयच नाजूकपणा करतो ना तू. माणसानं खिमेटोकपणे खंबीरपणे कठोरपणे उभं राहावं लागते. हे असं नुसतं फुसू फुसू आसू गायल्यानं होते का व? जमान्यासोबत जर तू चांगली हिमतीनं राहशील ना, कोणी किती काही बोललं तरी अंगाला लावून नाही घ्यायचं आणि अंगाला टोचून नाही घ्यायचं. आणि रडायचं तर बिलकुलच नाही व. आपल्याच्यानं कोणी रडलं पाहिजे पण आपण कोणाच्यानं रडलं नाही पाहिजे, असं माणसाने हिंमत ठेवा लागते. तू काही नाही माय, खचून जातं बात. लाव ना माय शांताबाई, कायले मुलाचं करतो व, लाव ना फोन तिले, त्याजवळ नंबर तर आहे त्या मेघनाचा, लाव ना तिले फोन लाव ना. आ जाऊन बसली म्हणा पोरीच्या घरी म्हणा, आणि इकडे पोराले पाय ना म्हणा, सुधरव ना म्हणा जराशी म्हणा. त्या पोरीले त्या जवळ असंच मारते काय म्हणा, नुसतं तिच्या तोंडावर मारल्यावर चापटा लाता काय काय मारणंच वय आहे. आ देतो म्हणा पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट, नाही तर ये म्हणा लवकर म्हणा. आ पोराले सुधराव म्हणा, कायच्या काही बोलते म्हणा. आ तिथं चांगली थंडी हवाले गेली म्हणा एसीची म्हणा, आणि इथं उन्हीत ठेवलं म्हणा सुनीले आणि पोरीले, आ तिच्या नातीले. लाव लाव तिले फोन लाव, वांडाय बकरी, लाव बरं तिले फोन लाव, काही विचार नको करू. माय गंगा, आणि तिनं जर म्हटलं तर बापा तुम्ही कोण कुठच्या, आम्ही आमचं घरचं पाहत बसू, अशी जर उलटी तिलटी बोलली तर काय करावं बापा. हाव तिले म्हणा पहिले आपल्या घराला घर पाय म्हणा, पोरग पाय म्हणा, आणि तू कोणाच्या इकडून आहे, त्या सुनील चांगली वागवत का नाही वागवत म्हणा हे पाय म्हणा, त्या सुनीले मायबाप आहे का नाही हे पाय म्हणा. हा म्हणजे पोराच्या इकडून बोलशील ना, पोरीच्या इकडून सुनीच्या इकडून कोण बोलणार आहे, कोण बोलणार आहे सुनीच्या इकडून? लाव बरं फोन, मी बोलतो. आ अशी कशी नाही हे करत, लाव फोन, बिलकुल लाव फोन. हा हा हॅलो हॅलो, हा सुलोचना काकू बोलून राहिली का ब? हॅलो सुलोचना काकू, हा शांता बोलून राहिली हो, शांता बोलून राहिली. काय म्हणते, कशी काय हालचाल चालू आहे? असं हाव काय, नाही नाही ठीक आहे ना. कशी आहे तिकडे घरी तब्येत गिब्येत चांगली आहे का व? हा जवायच्या घरी चांगली आहे काय? काय विचारतो त्या घुबड तोंडीले, हा काय नाही काही नाही विचार लागत, मेली तर पुरते. अव याद म्हणजे आता तुला आमची याद येत नाही बापा, तू तर आमच्यापेक्षा आमच्या आई समान आहे, आईला तर पहिले याद आले पाहिजे, तुला मोठी याद येते व आमची. पोरीच्या जवळच्या घरी गेली, इनबाईच्या घरी ना खुशीच होऊन गेली एखादा म्हणाय. आ आमचा शिदी पॉइंटवर बोललो माय शांताबाई, तब्येत ना गिब्येत काय एवढं विचारायला लागते तिले. हा दे दाखवून तर मी बोलतो. हा तर मी म्हणून राहिली होती त्या पोराला जरासं समजून सांग ना माय, त्या सुनील नुसतं मारते ना, मार दारू पिऊन येते, जरासं काही सुधरत नाही. घरात खायचे वांदे आहे त्याचे, पैशाचे वांदे आहे, काही दुखलं चुकलं तर घरात एक पैसा नाही राहत, खायचे वाके काही टाइमाला त्याले बरोबर सुखाचं खायला नाही भेटत. त्या पोराला जराशी समजून सांग, दारू सोड म्हणा, ते पोट्टी कुठं कुठं धावणार आहे, सगळं घराचा खर्च ते पाहिजे आणि त्यात तिले मारते थो, इकून तिकून कोणी सहारा करते पैशाचा लाईनीचा, त्यातही म्हणते ते लफडेत चालू आहे म्हणते, काय असं काय बोलणं आहे का त्या पोराचं? हा असेच संस्कार दिले का तुला? जरासं समजून सांग ना त्याले, एकदम एवढा भार करत असते का? ये बर तू इथं जराशी पाय बरं काय हालचाल चालू आहे तर त्या पोरीले घेऊन ये, जवायला घेऊन ये, काय सवय त्याचं तर.
नाही नाही नाही, सून चांगली आहे व, सुनीले काही दोष नको देऊ तू. तू पहिलेपणापासून सुनील दोष देत गेली म्हणून ते पोरग काय दारू प्यायला लागलं का बा? सुनी तिच्या बायकोमुळे दारू पेते म्हणते, तुला लाज वाटायला पाहिजे. हा, त्या जवायनं दारू केली तर, दारू प्यायला चालू केली तर तू अशीच म्हणशील काय महापोरीच्या दारू प्यायला चालू केली म्हणून? कैच्या काही कुगडच्या कुत्तीले काय आनंद आहे का तो दारू पिते तर? तिच्या जीवाची येले होते, एखादी असती तर राहिली नसती, ते राहून तरी राहिली, त्याचा आट काढून तरी राहिली, आणि उलट तिलेच बोलून राहिली हो तू व. भली शायनी दिसून राहिली. आ मग म्हणशील का काय बोलून राहिली शांती, एक नाही वैताग आल्यासारखी बोलशील का व तू तर? हो हो, पहिले त्या घरचं पाय ना मग माझ्या घरचं पाय. असं तू जाऊन बस ना पोरीच्या घरी, येऊन पाय ना जराशी तर काय येले आहे तर. त्या पोरीला एखादा जवळ असा गरीब भेटला असता ना तेव्हा समजलं असतं पोरीसाठी काय चांगले पाहिले व. हा, एवढी सुंदर पोरगी फसवून टाकली, पेत नाही म्हणे हे नाही म्हणे, आमच्या समोर जास्त गोष्टी आहे साऱ्या, आणि जाऊन बसली पोरीच्या घरी, पोरग त्रास देते तर येऊन पाय ना इथं जराशी. मोठी म्हणतं स्वतःच्या घरचं पाय ना मग लोकांच्या घरचा अंधार पाय. हा, आणू का पोलीस घालू का त्याला जायला? त्याला जायलातच घालतो मी, मग काय तू बडबड करत, तुलाही घालतो त्याच्यासोबत जैलात. एक अत्याचार करतो तुम्ही सुनीवर, त्या पोरीवर अशाच अत्याचार केला असता का बा? आ बोलायला लावून राहिली. ये बरं म्हणा तिले कानाखाली देतो. हा कायची वय तर चौथा आश्रम लागला, वय झालं पण सोय नाही झाली. आ पोराले चांगलं म्हणतो म्हणा, दारू पिऊ पिऊ तर त्याच्या हड्ड्या पुऱ्या नष्ट होऊन गेल्या, बाल्लरशा झाला पुरा. हा हा ये तू ये, पाहिजो मग पाहिजो, मी धमकी नको देऊ दुरून, पोकळ्या धमक्या नको देऊ. जवायला घेऊन येईन, किती तुझ्या जवाई पैसेवाला आहे ते इथं आल्यावर सगळं दिसते. त्या जवाई जर त्याच सारखा निघाला तर समजून जाय बाई, तू ये दिवसा समोरचे निघणं कठीण आहे. त्या पोरीला अजून सुनवायरी नाही आली. आ सध्या त्या पोरीला नुसतं पोरच आहे, सुनवायरी येऊ दे, तू टिकतं का पाहिजे ना. आ नाही तुले सुन, नाही तुले पोरीच्या हाताखाली तर पोरीच्या सुनीच्या हाताखाली नाही तुले बोलायला लावतो मला कैचं काही, मी कोणाला पाप नाही लावत, पण त्यावरही दिवस आहे लक्षात ठेवजो. पैशाचा घमंड नको दाखवू म्हणा. हा पैशाचा घमंड दाखवाले असे तर पैसे आम्ही खिशातच वागवतो, एक एक दीड दीड लाख रुपये. हा दाखवायची नियत असते माणसाची. हा माणसाच्या काय दिसण्या दिसण्या असण्यावरून काय माणसाचा पैसा दिसत असते काय? हा मोठा पैसा पैसा सांगतो म्हणा, जवायला हाकलला म्हणजे या लागेल ना म्हणा सुनी जवळच, मग तो कोणी विचारणार नाही. मोठी पैसा सांगतो व तू तर. हा लबाड. अमाय काटला बाई न, काटला वई न, गंगा काटला न, लागलं नाही ले भेव. येतो म्हणते माझ्या जवायला पोरीला घेऊन म्हणते, माय सून असतं बदमाश आहे म्हणते, हाय तशी म्हणे, हा असं म्हणे तशी म्हणून म्हणते म्हणे. सांग बरं किती वांडाय बकरी आहे हे, येऊ दे बरं गेली चांगली झापतोस इले. रश्मे तू कैचा नाही कुठे गेला, तू कैचा नाही कुठे गेला म्हटलं. आ आण ना त्याला पकडून झापतो त्याला आणि विचारतो कोण आहे तुला सांगणारी म्हणतो, आणि जाऊ तिच्या घरी. मग काय माहित कुठे गेला तर माय. तू बाई फिसक्याच गाय, तू फिसक्याच गाय जो वा बापा. ते पोट्टी घरी नाही म्हणून सांगणार आणि तिचा तमाशा वेगळा असतो अजून. ते पोट्टी पाहिजे होती घरी. हा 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 हा. छमक छल्लो छेल छबेली, कहते मुझको रासरसीली, ऐसे ना जाओ ना पिया है, मेरा भाई तू मेरी जान है, ओ मेरा भाई तू मेरी शान है. पाटलीन बाई, अय पाटलीन बाई, अय.
पाटलीन बाई, हे पहा बेवडा तुमच्या घरासमोर कुठचा ना कुठचा. तुम्हाला सांगितलं होतं रश्मीला कूलर लाईन नका देऊ. पहा आता रोजच्या रोज तमाशे पहा आला तुमच्या दरवाजात. म्हटलं होतं का नाही? अरे बा, इतके निर्लज्ज, इतके म्हणजे कोणाचं चांगलं करा तर ते तुमचं वाईट बघतात. इतके पागल लोक आहे. हिच्या नवऱ्याला हिने समजून नव्हतं सांगायला काय, पाहत पडला येऊन तुमच्या अंगणात. अरे अरे, हे कामवाल्या बाया वय काय, भांडे घासणारवाल्या, फरच्या पुसणारवाल्या वय ना तुम्ही आमच्या घरच्या? तर माझ्या सासूबाई नाही का बाहेर म्हणजे काहीतरी कामानिमित्त बाहेर गेल्या आहे, घरी कोणीच नाही आहे. त्यामुळे असे लोक इथे झोपले ते आम्हाला चालतात. आमच्या घरासमोर असे लोक झोपले की खूप छान वाटते आम्हाला. तर तुम्हाला काही जिकरण असेल तर तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता, अन्यथा तुम्ही पण झोपा, काही अडचण नाही. थांब थांब, तू कुठची कोण वाय? हा, पाटलीनबाईले सासू म्हणताव तू इतका लायक आहे पाटलीनबाईची सून वाची पयाली. हा, काऊन फाटरली काय? कसं व, हे तर घरी नाही आहे म्हणते, कोणीच कुलूप लागलाय म्हणते हिच्या घराले, कोणीच नाही म्हणते घरी म्हणते. मग आपला प्लॅन कसा हो बापा? 200 रुपयाची बॉटल फुकट पाजली बाई याले, मार दोन चार लाता. माय पाय वो बापा, मी किती खुश होती व सकाळपासून. आता म्हटलं रश्मीच्या घरी गोंधळ वयन म्हटलं ना, कूलर न लाईन वापस घेऊन जाईन म्हटलं. सांग मा, हे पाटली नाही कुठे जाऊन बसले तर रोज रोज तर असं करू नाही शकणार आपण. एखाद्या दिवशी मौका भेटला तर चौका मारायला चाललो होतो तर काही बॅटच तुटून गेली बाबा, अशासारखी गोष्ट झाली. चाल भाई, मग आता करू तरी काय शकतो आपण. पाय बर मा, एवढा मोठं सकाळपासून साऱ्या याच्या मागं लागलो, पण पाटलीन बाईच घरी नाही आहे. काय करावं, कोणाला शिव्या देणार आता? याले तुला एवढा झालाय का मार तोंड फाडून घेतलं, मार डोळे फाडून घेतले आणि तसंच पसरलाय. माय काही बोलून नाही राहिला आणि चालून नाही राहिला. ते घरी असते तरी या पठ्ठ्याला काही केलं याच्याकडून काही झालंच नसतं ना. याच्याकडून बोंबललं नसतं झालं, उठून नसतं झालं, बसणं नसतं झालं, काहीच नसतं झालं याच्या इकडून. आता अंदाज करणं ते गावाला गेली माय, कुठं गेली ना काय गेली तर बाबा लवकर आली पाहिजे. पण ह्या त्याने बोलून राहिला बापा, झोपला निवांत मस्त. चल काय करता, पडलं राहू द्यायला इथंच. आली गेली ते तर मग पाठवून द्या तो कोणी, जाऊ दे तिकडे. काय माय भला दिमाग खराब झाला आता. हड, एवढा मोठा प्लॅन केला आणि सारा चौपट झाला. बेकार काम आहे बापा, मोठं बेकार काम आहे ना, कायच करावं ना काय नाही तर बापा. असं इथे येऊन पसरलाय वाटते आहे ना. याला असं वाटलं का इथे जाऊन बोंबलतो मी. दारू शेवढा तूल पिऊन घेतली का याच्याकडून सुधाही नाही नाही याच्याकडून काय करून राहिलो आपण का काय करून नाही राहिलो, काही सुदच तर नाही गेले, काही सुदच आले. बरं झालं एवढ्यान तरी बरं आहे का, फुल पिऊन घेते ना, काही बोल नाही होत मग, एवढ्यान तरी बरं झालं. काजल माझ्या घरी कानी बिचारे काल परवा ते बिचारे अन्न पडलाय, घेऊन जाशील का व? नाही तरी तू पडलीस काय व, कोणाच्या घरचं कधी ते घेऊन जातो. हा, भिकारवाडी नसता, अवकात नाही, लायकी नाही ती वाली, तर घेऊन जातो ना माझ्या घरचं कमी होत तेवढंच. अहो देऊन देजो बाई, माझ्या कामात पडन, देऊन देजो मला. हाव, कोणालाच नको देजो, मला देजो, मी घेऊन जाय ना मग लोक पाहिजे माझ्या इकडे, देजो मलाच देजो. हाव, मी तुलेच देन, तुलेच then. अहो गेली न ते गे माय बाई, हे गेली पाईच्या सोबत खाजवतो म्हटलं जराशी, म्हटलं तोंड उच्च करून बोलतो म्हटलं. हे पयाली माय घरी गेलं तर काही विचारच नाही केला, अशीच चालली गेली. जाऊ दे हो बापा, जाऊ दे. चल बाई मग घराकडे काय करते इथं उभं राहून तरी, घराकडे जाऊन काहीतरी करू बापा आता, चल. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, बाय, टेक केअर.